धनुष्यबाणाच्या जोरावर प्रभाग क्रमांक ८ मध्ये शिवसेनेची मुसंडी, धनुष्यबाण चालू लागला, प्रभाग ८ शिवसेनामय. आज सकाळी अहिल्यानगरच्या राजकारणात अक्षरशः वादळ निर्माण झालं, कारण शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवारांची प्रचार पदयात्रा केवळ पदयात्रा राहिली नाही, तर ती शक्ती प्रदर्शनात बदलली. धनुष्यबाणाच्या निशाणाखाली उतरलेले उमेदवार, कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्यामुळे प्रभाग क्रमांक ८ पूर्णपणे शिवसेनामय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. गणेश चौकापासून सुरू झालेली ही प्रचार पदयात्रा बोल्हेगाव फाटा, आदर्शनगर, पितळे कॉलनी ते आंबेडकर चौकापर्यंत पोहोचली. प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत शिवसेना शिवसेनाच्या घोषणा घुमत होत्या. उमेदवारांचे स्वागत, हारतुरे, फटाक्यांचा जल्लोष आणि नागरिकांची गर्दी पाहता ही निवडणूक आधीच कोणाच्या बाजूने झुकते आहे याची चर्चा सुरू झाली आहे. प्रभाग ८ मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार प्रियांका मनोज प्रभुणे, पूनम अतुल लगड आणि नवनाथ मच्छिंद्र कातोरे यांनी एकत्रितपणे जनतेशी थेट संवाद साधत विकास, विश्वास आणि स्थैर्याचा मुद्दा मांडला. हे फक्त आश्वासन नाही, तर कामाची हमी आहे, असा ठाम संदेश या पदयात्रेतून देण्यात आला. या पदयात्रेनंतर प्रभाग ८ मध्ये एकच चर्चा आहे, धनुष्यबाण पुन्हा चालणार का? आणि ही लाट अशीच राहिली तर मतदानाच्या दिवशी निकाल आधीच ठरलेला असेल, अशी चर्चा आता उघडपणे होत आहे. कारण आजची ही पदयात्रा फक्त प्रचार नव्हता, तो एक स्पष्ट इशाराच होता.
नमस्कार, मी नवनाथ कातोरे. आज प्रभाग क्रमांक 8 नागापूर बोलेगाव या ठिकाणी आपण प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. येणाऱ्या निवडणुकीत सर्व मतदारांनी या ठिकाणी शिवसेनेला मतदान करायचं अशी मी सर्व प्रभागाला, प्रभाग क्रमांक 8 नागापूर बोलेगाव सर्वांना मी विनंती करतो की आज गणेश चौक या ठिकाणी प्रचार रॅलीचा नारळ फोडून आम्ही सर्व शिवसेनेचे तिन्ही उमेदवार, मी नवनाथ कातोरे या आम्ही सर्व शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढत आहोत. धनुष्यबाण या चिन्हावर आम्ही निवडणूक लढत आहोत. तरी सर्व मतदार भगिनी व सर्व मतदारांना मी विनंती करतो की धनुष्यबाणला मतदान करून आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद द्यावा. आजची ही खूप मोठी लढाई आम्ही या ठिकाणी लढत आहोत. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ही लढाई या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व मतदारांना मी विनंती करतो की धनुष्यबाणाला मतदान करून आमचा बहुमताने विजयी करावा, शिवसेना पक्षाचा या ठिकाणी विजय करावा. आमच्या मागे सर्व शिवसेना पक्ष उभा ठामपणे उभा आहे.
कोण आला रे कोण?
डॉक्टर प्रियांका मनोज प्रभुणे प्रभाग क्रमांक 8 मध्ये उभी आहे आणि मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही आम्हाला प्रचंड मताने विजय करावा आणि तुमची सेवा करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी आणि धनुष्यबाणाला तुम्ही मत द्या.
पूनम अतुल लगड, मी प्रभाग क्रमांक 8 मध्ये उभी आहे. शिवसेनेची उमेदवार आहे. मला प्रचंड बहुमताने विजयी करा. सगळ्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.